नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की आता सायली अर्जुनला विचारत असते की अहो, आपण नक्की कुठे चाललोय? तेव्हा अर्जुन आता सायलीला म्हणतो की आपण सिनियरच्या घरी चाललोय, बघ आपल्याला गाठोडं कसं मिळतं. त्यानंतर तो प्रियाला फोन करतो आणि सांगू लागतो की मला कळालंय की तू सायलीचं गाठोडं कुठेतरी लपून ठेवलंयस, तसंही तुझा आता खेळ संपलाय, आता मी ते जाऊन गाठोडं काढणार. तर इकडे प्रिया खूप घाबरते आणि ती लगेच महिपतच्या घराकडे जाऊ लागते. तर अर्जुन आता विचारात पडतो की ही प्रिया महिपतच्या घराकडे काय करते, म्हणजे तिने गाठोडं महिपतच्या घरी लपवलंय का? तर प्रिया ताबडतोब गाडीतून उतरते आणि ती महिपतच्या बंगल्याकडे जाऊ लागते. तर आता प्रिया तिथे गेलेलं बघून अर्जुन म्हणतो की मला हिच्या मागावरच जावं लागेल, त्याचमुळे तो आता सुद्धा गाडीतून उतरतो आणि प्रियाच्या मागावर जातो. तर अर्जुन आता बंगल्यामध्ये गेल्यानंतर सायलीला दिसत नाही की महिपतची गाडी सुद्धा बाहेर आली आहे, त्यामुळे ती खूप घाबरते आणि अर्जुनला कसं बाहेर बोलवायचं, त्यामुळे आता ती गाडीचा हॉर्न वाजवू लागते. आता इकडे अर्जुन सावध होतो. तर मित्रांनो, आता सायली अर्जुनला वाचवू शकेल का? कारण की महिपत जर मागून आला तर अर्जुनला बघेल, त्यामुळे आता पुढे काय होईल पाहणं रंजक आहे.